अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भक्तीची शक्तीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे स्वामी संदेश. भाग्यशाली आहेस तू, इथपर्यंत या व्हिडिओपर्यंत आला आहेस तर व्हिडिओला एक लाईक अवश्य कर आणि विश्वास असेल स्वामींवर, स्वामींच्या संदेशवर तर सबस्क्राईबही कर. खाली दिलेले स्वामी समर्थांच्या फोटोखाली दिलेले फूल यापैकी कोणतेही एक निवड आणि स्वामी संदेश पहा. स्वामी तुम्हाला एक संदेश देत आहेत. हा काही निव्वळ योगायोग नाही आहे. आज तुमच्यापर्यंत तुम्हाला तुमच्या भविष्यात काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे, शुभ आहे की अशुभ आहे, तुम्हाला स्वामी संदेश देत आहेत. हो बाळा, तुला स्वामी संदेश देत आहेत तर तुझा विश्वास असेल संपूर्ण स्वामींवरती. भक्ती ही पूर्ण विश्वासावर असते. भक्ती ही डोळे उघडे ठेवून विश्वासाने केली जाते. बरेच जण म्हणतात अंधश्रद्धा आहे. भक्ती ही डोळस असते आणि अंधश्रद्धा ही आंधळी असते. तुझी भक्ती आहे की अंधश्रद्धा आहे हे तूच ठरव. भक्ती असेल तर तुला मार्ग नक्कीच सापडेल आणि भक्तीची शक्ती फार मोठी असते. चला तर मग खाली फुलं दिलेले आहेत त्यापैकी तुम्ही कोणते फुल निवडले आहे ते तुम्हालाच ठाऊक आहे. तुम्ही मनामध्ये आधीच ठरवून ठेवायचं की तुम्हाला कोणतेही एक फूल निवडायचं आहे. तर मी आता तुम्हाला जे पिवळ्या रंगाचे फूल आहे त्या फुलाविषयी सांगणार आहे. तर ज्यांनीही तीन नंबरचे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामी संदेश देत आहे. बाळा, मार्गात जरा जपून चाल, थोडी भीती आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी थोडा खडतर असणार आहे, म्हणजे थोडा सुखकारक आणि थोडा दुःखकारक असणार आहे. पण तू भांबावून जाऊ नको, तू घाबरून जाऊ नको. नेहमी सदैव मी तुझ्या पाठीशी आहे. जरी तू आज तुझ्यावरती थोडासा खडतर प्रवास जरी असला तरीही तू घाबरू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. तू ह्या गोष्टीतून, ह्या मार्गातून अवश्य पार पाडणार आहेस.
आणि पार पाडताना फक्त तू माझे नामस्मरण कर. बघ, तुझा दिवस आजचा चांगला जाईलच. थोडाफार कधीही सुख आणि दुःख ह्या दोन्ही सावल्यांचा खेळ आहे. कधी ऊन कधी वारा हे आपल्याला सोसावेच लागते. त्याचप्रमाणे तुझ्या आयुष्यात आज थोडासा कठीण प्रसंग येणार आहे. तुला एक तातडीचा निर्णय घ्यावा लागणार आहे आणि तो त्या निर्णयावर तू ठाम राहा. तुझं भविष्यात नक्कीच चांगलं घडणार आहे. तर तू घाबरून जाऊ नकोस. अगदीच तशी वेळ आली तर तू स्वामींचे नामस्मरण कर आणि जो काही तुझा निर्णय आहे, खडतर असो कसाही असो, तो तू स्वतः घे आणि त्या मार्गावर अव स्वावलंबनी चा चाल. तुझं पुढे खूप चांगले दिवस येणार आहेत. ज्यांनी दोन नंबरचे म्हणजे जास्वंदीचे फूल निवडले आहे त्यांच्यासाठी तुमच्यासाठी खूप सुंदर दिवस आहे. आज तुमच्या मनासारखं घडणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही जी इच्छा केली होती ती आज पूर्ण होणार आहे. त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्नही केले आहेत. तुमचा दिवस अतिशय आनंददायी आणि सुखकारक जाणार आहे. त्याचबरोबर थोडेसे प्रवासही होणार आहे. प्रवासादरम्यान थोडीशी काळजी घ्या, म्हणजे तुमची कुठेही फसवणूक वगैरे होऊ नये एवढी काळजी घ्या, म्हणजे झालं. जर तुमचा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा आणि तुम्ही कोणते फूल निवडले होते तेही नक्की सांगा. ज्यांनी कमळ निवडलेलं आहे त्यांच्यासाठी तुमचा दिवस अतिशय लक्ष्मीच्या प्रगतीने म्हणजे लक्ष्मीच्या वासाने होणार आहे. म्हणजे तुमच्याकडे आज माता लक्ष्मी अगदी धावून येणार आहे. म्हणजे तुम्हाला आज अचानकच काहीतरी मोठा प्रसंग किंवा जे तुम्ही इच्छिलेलं आहे किंवा तुमचे कुठे अडकलेले पैसे आहेत ते नक्कीच येणार आहेत. त्याचबरोबर थोडंसं दमट वातावरणही आहे बरं का तुमच्या आयुष्यात. म्हणजे थोडं सुख का खूप काही सुखकारक असलं तर थोडंसं दुःखकारकही आहे. फक्त मार्गात येणारा पैसा अड जो आहे तो व्यवस्थित वापरा, नाहीतर पुढे चिंता करायची वेळ येऊ नये. आणि हा स्वामी संदेश जेव्हा मी बोलत आहे त्यावेळी मी बोलत आहे असं समजू नका, तुम्ही स्वामींच्या मुखातूनच येत आहे असे समजा. कारण की असाच संदेश आज यावा, मी द्यावा, हे फक्त मी स्वतःहून के ठरवलेलं नाही, तर मला स्वामींनी ही बुद्धी दिलेली आहे आणि विचार दिलेला आहे. जर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर व्हिडिओ खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि तो फुल तुम्ही निवडला आहे तुमच्यासोबत हा प्रसंग घडला का नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर थोडीशी तुम्हाला कंबरदुखी आणि डोकेदुखीचा त्रासही होणार आहे, थोडी काळजी घ्या. त्याचबरोबर धन्यवाद. भेटू पुन्हा उद्याचा संदेश घेऊन. भक्तीची शक्ती या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करून ठेवा आणि मला उद्या तुम्ही अनुभव नक्की शेअर करा, खरेच तुमच्यासोबत हे घडलं आहे का. धन्यवाद.